झरेकाठीत रंगणार महाशिवरात्रीचा शाही सोहळा. नमस्कार, आपण पाहत आहात Zunjhar News चॅनल. संगमनेर तालुक्यातील झरेकाठी शिव आश्रमात यावर्षी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. विशेष म्हणजे नऊ क्विंटल साबुदाणा वडा आणि साडेसातशे किलो दही खजुराचा शाही महाप्रसाद हे या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरणार आहे. गेल्या छव्वीस वर्षांची परंपरा असलेला हा सोहळा यंदा भक्ती आणि शक्तीच्या संगमाने नाहून निघणार आहे. पाहुयात या तयारीचा एक विशेष रिपोर्ट. शिर्डीच्या पावनभूमीत सिद्ध शिव योगपीठ अंतर्गत असलेल्या संगमनेर तालुक्यातील झरेकाठी शिव आश्रमात महाशिवरात्रीच्या उत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. गेल्या छव्वीस वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या या परंपरेने आता रौप्य महोत्सवी टप्पा ओलांडला असून महंत ओमसाई नागभूषण महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा भक्तिमय सोहळा आकाराला येत आहे. यावर्षीच्या उत्सवाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील महाप्रसाद. भाविकांसाठी तब्बल नऊ क्विंटल साबुदाणा, चार क्विंटल शेंगदाणे, चार क्विंटल बटाटे आणि पंचवीस डबे तेलाचा वापर करून महाकाय साबुदाणा वडा तयार केला जाणार आहे. एवढ्यावरच न थांबता साडेसातशे किलो खजूर आणि साडेसातशे किलो दही असा शाही महाप्रसाद भाविकांना दिला जाणार आहे. यासाठी विशेष आचारी आणि स्वयंसेवकांची फौज रात्रंदिवस मेहनत घेत आहे.
सर्वधर्म समभाव, भक्ती शक्ती. ओम साई समर्थ सद्गुरु मल्लीनाथाय नमः. आमचे पाटील साहेबने सांगितले, गावाचं काही नाही सहकारमध्ये माझ्या गावाचं संपूर्ण सहकार माझे झरेकाठी तन मन धन सव्वीस वर्षापासून मी इथं राहतो. गावचा भूमी आहे, गावचा लाईट आहे, गावचं अन्न आहे, गावचं प्रेम आहे, गावचं सहकार आहे. हे आमच्या गाव सदा माझ्या पाठीमागे उभारलेले, असेच आयुष्यभर राहाव्या. हे समाजचं आहे, धर्माचं आहे, गावचं आहे. एवढं शब्द बोलून माझ्या संपूर्ण महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा तारीख रविवारी महाशिवरात्री आहे. आणखीन आमचे तालुका, आमचे जिल्हा, आजूबाजू परिसर गावासाठी हात जोडून विनंती आहे, महाप्रसादसाठी दर्शनसाठी सगळ्याला आमंत्रण पत्र मी या मोबाईलतर्फे सगळ्यांना सांगतो, त्यांनी सर्व याव्या. हा.
आम्ही सर्व भाविकांना आवाहन करतो की या शिवमय सोहळ्याचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कर्नाटक, पंजाब आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येणाऱ्या शिवभक्तांसाठी सर्व सोयीसुविधा सज्ज आहेत.
निसर्गाच्या कुशीत विसावलेला हा पाच एकरचा परिसर. नारळ, चिक्कू, आंबा आणि फणसाच्या वृक्षांच्या सावलीत वसलेल्या या आश्रमात महादेव, शनी महाराज, साईबाबा आणि विठ्ठल रुक्मिणीसह अनेक देवतांची भव्य मंदिरे आहेत. येथील अखंड प्रज्वलित असलेले अग्निकुंड भाविकांना एक वेगळीच ऊर्जा देते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सरपंच अशोक वाणी, पोलीस पाटील सुदाम वाणी, डॉक्टर रंगनाथ गीत, निलेश कुटे आणि आदिनाथ वाणी यांच्यासह झरेकाठी गावातील तरुण वर्ग अहोरात्र परिश्रम घेत आहे. संपूर्ण मंदिर परिसराची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून परिसर हर हर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमून गेला आहे. भक्ती, शक्ती आणि निसर्गाचा हा त्रिवेणी संगम पाहण्यासाठी आणि महादेवाच्या दर्शनासाठी यंदा झरेकाठी नगरी पूर्णपणे सज्ज झाली आहे. तुम्हीही या सोहळ्याला उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ नक्की घ्या. व्हिडिओ जर्नलिस्टसह प्रतिभा गायकवाड, Zunjhar News.
Sangamner तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.